नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी नाशिक पोलीस सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. एक दिवसाआड खुनाच्या घटना, कोयते घेऊन तोडफोड करणारे टोळके, रील्स बनवून दहशत माजविणाऱ्या टोळ्या पोलिसांसमोर रोज नवनवीन आव्हाने उभे करत आहेत. गुन्हेगारीला कंटाळून नाशिककर सोशल मीडियावर आपला संताप व्यक्त करत असताना दुसरीकडे पोलिसांनी आता गुन्हेगारांचे अड्डे उद्ध्वस्त करण्याला प्राधान्य दिलंय. याची सुरुवात पंचवटी परिसरातून करण्यात आली असून आज दुपारच्या सुमारास अचानक नाशिक पोलिसांनी RTO ते मखमलाबाद लिंक रोडवरील बेकायदेशीर टवाळखोरांचे अड्डे, बेकायदेशीर अतिक्रमण, चायनीज अंडा भुर्जीच्या गाड्या, गुन्हेगारीला खतपाणी घालणारी ठिकाणे उद्ध्वस्त करण्यास सुरुवात केली आहे. महापालिका प्रशासनाला वेळेवर बोलावून अवैधरित्या उभे करण्यात आलेले शेड, बसण्याचे अड्डे महापालिकेच्या मदतीनं नाशिक पोलिसांनी उद्ध्वस्त करत गुन्हेगारीला आळा घालण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. Panchavati, Nashik road, CIDCO, Satpur, jail road, जुने नाशिक अशा अनेक भागांमध्ये गुन्हेगारांनी डोकं वर काढलं असून हेच अल्पवयीन गुन्हेगार पोलिसांसमोर मोठी डोकेदुखी ठरत आहेत. दिवसागणिक वाढणारी गुन्हेगारी सर्वसामान्य नाशिककरांना त्रासदायक ठरत आहे. त्यामुळे नाशिक पोलिसांवर टीकेची झोड उठली असून नाशिक पोलीस आता ॲक्शन मोडवर आले असल्याची प्रचिती यामुळे समोर आली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये शहरातील असे अनेक टवाळखोरांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात येणार असून याचा प्रारंभ आज पंचवटीतून करण्यात आला आहे.
आज नाशिक रोड पोलीस स्टेशन परिसरामध्ये जे अवैध स्ट्रक्चर्स आहे ते काढण्याची कारवाई सुरू आहे. त्यासाठी पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे आयुक्तालय स्तरावरून मिळालेला बंदोबस्त आणि मनपा यांच्याकडनं त्यांचे कर्मचारी असा सर्व फौजफाटा हा अनधिकृत जी काही स्ट्रक्चर्स आहेत ते काढण्यासाठी आज कारवाई करतो आहे. त्या अनुषंगाने आतापर्यंत नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरामध्ये ज्या अवैध टपऱ्या आहेत, त्याचप्रमाणे अवैध स्ट्रक्चर्स आहेत, ते काढण्याचे काम सुरू आहे.
या कारवाईप्रसंगी पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस निरीक्षक यांच्यासह मोठा फौजफाटा घटनास्थळी उपस्थित होता. पोलिसांनी केलेल्या अचानक कारवाईमुळे टवाळखोरांचे धाबे दणाणले असून सर्वसामान्यांकडून मात्र या कारवाईचं कौतुक करण्यात येत आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, Nashik.